अडचणीवर मात करत शेतकऱ्याला जावं लागतंय. आता पूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस झाला, केळी बागाचा कॅरेटचा भाव कोसळला. भाव कोसळण्याची कारणं वेगवेगळी आहेत. माल जास्त झाला, एक्सपोर्टला माल लेंथ आली नाही, त्यामुळे व्यापाऱ्यांनी माल रिजेक्ट केलं बऱ्याच शेतकऱ्यांचं. आणि ते माल आपल्या घाऊक बाजारात शिरल्यामुळं जवळजवळ कॅरेटचा भाव मातीमोल किमतीने केळी द्यायची वेळ आली आपल्या शेतकऱ्यावर. तरी पण शेतकऱ्यांना खचून जायचं नाही. निगेटिव्ह परिस्थितीत आपण ग्राउंड लेवलवर काम करत राहायचं. तर पडलेले दर आहेत त्या संदर्भात बसतात, तुम्हाला काय बोलायचं शेतकऱ्यांच्या संदर्भात?
पडलेलं जर तुम्ही म्हणता तसं काय काळजी करायची काय कारण नाही, आपण त्या आजावर मात केलीच पाहिजे.
चांगल्या स्टेपवर पोझिशनवर बाग आहे. पावसाचा सगळीकडेच प्रॉब्लेम झालाय, सगळे पावसानं झोडपून काढलंय सगळ्या शेतकऱ्यांच्या बागा, कुठलीही पीक असतील जवळजवळ तुम्हाला सांगतो अडचणी झालेल्या आहेत त्या. तर असं एकंदरीत प्रवास आतापर्यंत ह्या बागाचा उत्कृष्ट आहे. अजून पुढे बघूया, आपल्याला एक्सपोर्टला बाग घालवायची, आपा एक्सपोर्टला बाग शंभर टक्के घालवायची वसतात.
चालू आहे नक्की शंभर टक्के.
तर हा
शं आबा तुमच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के आम्हाला माहित आहे बाग ही एक्सपोर्ट होणारच आहे.
बाय.
आणि तुम्ही बघताय आज किती सुंदर गड आहे हे बघा, त्याच्यामुळं काय आपले एक्सपोर्ट व्हायला काय अडचण येणार नाही. आपल्याला तुम्ही सांगा, तुमचे मित्र आहेत.
हा, तर एकंदरीत हा
शंभर टक्के वस्तात म्हणते आमच्या दोन्ही बागा एक्सपोर्ट होणार आहेत.
हा,
इतका विश्वास आहे, ठाम विश्वास. तर वादी चांगली आहे.
आमचा आबांवर पूर्णपणे विश्वास आहे.
हा,
आम्ही आबांच्याच मार्गदर्शनाखाली दोन्ही पण बागा <clears throat> आणलेल्या आहेत.
आणलेले.